माझं नाव भगवान पाटील, अ, चिंचपाडा ज्योतिनगर श श- शंकलेश्वर बिल्डिंगमधून आलो, ज्योतिनगरमधून आम्ही मोर्चा काढला. इथे गेले अ, आठ दहा वर्ष आमची पाण्याची अडचण आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचं पाणी भेटत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सतत अ, तीन टाईम आमदार असलेले, तीन टाईम खासदार असलेले ह्या यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला. त्याचं आम्हाला कुठल्याही प्रकारचं समाधान न भेटल्यामुळे आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तर आम्ही पा पालिकामध्ये पण प्रत्येक आयुक्तांना लेटर दिलेलं आहे. त्याच्यावरती पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं त्यांचं स मतलब कुठल्याही प्रकारचं आम्हाला सहमत हे काय आलं नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला ठाकूर साहेब म्हणून भेटलेले आहे आयुक्त, सह आयुक्त, त्यांच्या त्यांना निवेदन दिलं आम्ही. त्यांनी आम्हाला म सोमवारचा टाईम दिलेला आहे की लेखी तुम्हाला उत्तर देऊ म्हणून. आणि त्यांनी ट- तात्पुरतं टँकर देण्याचं एक सोल्युशन दिलेलं आहे. ते पण टँकर देण्याचं हे सोल्युशन कायमस्वरूपी ते सोल्युशन नाही आहे. तर आम्हाला फायनली कायमस्वरूपी आम्हाला एक सोल्युशन करावं हीच आमची विनंती आहे. आम्ही सगळे बायका पोरं सगळे लोक सुट्ट्या घेऊन इथं आम्ही आंदोलन केलेलं आहे. कामं धंद्याला जाणारे माणसं आम्ही घरामध्ये आज सुट्टी घेऊन राहिलेलो आहे आणि हे आंदोलन केलेलं आहे. जर आयुक्तांनी आम्हाला काय कायमस्वरूपी आमचं काय केलं नाही तर आम्ही आमच्या स्टाईलमध्ये आणि बेधडक आम्ही मोर्चा काढू आणि आयुक्तांना जाब विचारण्याचं पण काम करू. आम्ही आम्ही सतत अ, खासदार असतील, आमदार असतील यांच्याकडे पण पाठपुरावा केलेला आहे. त्या लोकांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य नाही केलेले. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही खासदार किंवा आमदार असतील, नगरसेवक असतील, या लोकांना आम्ही त्यांची जागा दाखवून दिली.